नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक घटना समोर आलेली असून या घटनेमुळे संपूर्ण कला विश्व हादरलेलं आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बॉलिवूडचा सुप्रसिद्ध अभिनेते सैफ अली खान यांच्यावर चाकूने हल्ला करण्यात आलेला आहे. वांद्रे येथे हा प्रकार मध्यरात्री घडलेला आहे. अभिनेते सैफ अली खान यांच्या वांद्रे पश्चिम येथील घरात गुरुवारी मध्यरात्री अडीचच्या सुमारास जबर चोरी झाली. चोरी दरम्यान सैफ अली खान यांच्यावर चाकूने हल्ला करत केलेला असून त्यांना सहा वार करण्यात आलेले आहे. हल्ल्यानंतर सैफ अली खान यांचा लीलावती रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांच्यावर सध्या शस्त्रक्रिया पार पडलेली आहे. सध्या मुंबई पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून या झालेल्या हल्ल्यात सैफ अली खानची पत्नी अभिनेत्री करीना कपूर व मुलं सुखरूप असल्याचं कळत आहे. तेव्हा मित्रांनो, अभिनेते सैफ अली खान यांचे चाहते त्यांची लवकर बरी होण्याची प्रार्थना देवाकडे करत आहे. तेव्हा आपलं या बातमीवर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.